मी बनवणार आहे इथं पोपट्या वालचे दाणे. बाजारात गेली होती मी काल, तर तिथून आणले बाजारातनं. मस्त निवडून नावडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. चला आता गॅस पेटून गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं, थोडीशी राई टाकली, थोडं जिरं टाकलं. आता अद्रक, 2 मिरच्या आणि लसणाची पेस्ट केलेली ती टाकली. त्यानंतर आपल्याला इथं थोडंसं हिंग पण टाकायचं आहे. आता हिंग टाकल्यानंतर शेंगदाणे टाकायचे. मी ना अख्खे शेंगदाणे टाकलेले, कूट काय केलेले नाही, कारण मला सुकी भाजी मस्त करायची म्हणून मी कूट नाही टाकली. तर चला आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक मस्त बारीक चिरलेला टमाटा तो टाकायचा आहे, ते पण मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 10 ते 12 मी कढीपत्ताचे पानं टाकलेले आणि गाजरचे लांब लांब काप करून ते सुद्धा मी इथं टाकलेले आहे. छोटंसं गाजर होतं तर भाजीला मस्त अशी चव येते, त्याच्यामुळे मी टाकलेले आहे. खूप मस्त लागते अशी भाजी. तर बघा मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि परतवत राहायचं आहे, खाली लटकू नाही द्यायचं. तर चला आता मी एक शिमला मिरची पण इथं टाकलेली आहे आणि ती पण अशी मस्त मिक्स करून घ्यायची आहे. आता मी इथं टाकते चटणी आणि हळद आणि ते पण इथं मिक्स करून घ्यायचे मस्तपैकी. चटणी हळद टाकल्यानंतर आता मी इथं टाकते हे बघा पोपट्या वालाचे दाणे. खूप मस्त राहतात ते, खायला खूप छान मस्त लागतात. शेंगदाण्याचे कूट टाकून सुद्धा भारी लागतात आणि अख्खे शेंगदाणे टाकून सुद्धा भारी लागतात. तर हे बघा हे असे दाणे येते, तर खूप छान मस्त याला परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. भरपूर अशी मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे, ती पण अशी मिक्स करून घ्यायची मस्तपैकी. अशी मस्त मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकूया आधी, त्यानंतर मग मी इथं अर्धा ग्लास पाणी इथं टाकणार आहे, कारण की आपले हे भाजी शिजायला पाणी लागेल त्यासाठी. मी आधी शिजवले नाही, डायरेक्टच मी केले म्हणून पाणी लागेल शिजण्यासाठी, त्यासाठी मी अर्धा ग्लास इथं पाणी टाकलेलं आहे. तर चला आता मी 5 मिनिटासाठी झाकून देते, लवकर शिजून जातात हे. तर बघा मस्त 5 मिनिटं झाले आपले. बघा हलकंसं तरण पण आलेलं आहे मस्त छान भाजीला. आणि बघा किती सुंदर भाजी दिसते आणि खायला पण खूप मस्त लागते.
आता मी डाळ भात बनवलेलं आहे. मग डाळ भातसोबत मी ही भाजी बनवलेली आहे. मी तो डाळ भातचा व्हिडिओ बनवताना तुम्हाला दाखवलेला नाही आहे, पण मी जेव्हा बाप्पांना नैवेद्य दाखवेल ना तेव्हा तो ताट तुम्हाला मी दाखवणार आहे. डाळ भात आणि मोदक पण बनवायचे होते मला, पण काहीतरी कारणामुळे नाही बनवले मी मोदक. आता तुम्हाला ते कारण सांगू नाही शकत मी, पण त्या कारणामुळे मी मोदक नाही बनवले. तर पेढे आणले होते, तर पेढ्यांच्या नैवेद्य मी बाप्पांना दिलेला आहे आणि डाळ भातची थाळी त्याच्या नैवेद्य मी बाप्पांना दिलेला आहे. तर चला भाजी मस्तपैकी आपली झालेली इथं आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त.